नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये आता जी राणी आहे ती घरी आलेली असते आणि आता राणी ही तिचं काम आवरत असते. काम आवरून झाल्यावरती तिला झाडाला पाणी घालायला सांगते. मालती म्हणते की तू ह्या घराची तुला मोलकरणीची कमी भासत होती, त्यामुळं तुला ह्या घरी आणलं आहे. आता तू मोलकरणीसारखे परत आता कामं करायला लागायचे, बस झालं तुझं आता, तसं म्हणते आणि आता राणी लगेच परत कामं करायला लागते. तर राणीला आता सगळे कामं करायला सांगतात. तर आता जी राणी आहे तिला झाडांना पाणी घालायला सांगतात, म्हणून राणी झाडांना पाणी घालत असते. तर इकडं जो इंग्रजीत असतो तो तिकडं गेलेला असतो. तो सकाळी सकाळी गेलेला असतो. तर मग तो सकाळी येतो घरी. तर घरी आल्यावरती तर त्या राणीला कुणीतरी आबा आवाज देतात, म्हणून राणी काय म्हणते आणि मागं ती बघतच नाही, इंग्रजीत आहे आणि ती इंग्रजीतच्या अंगावरतीच पाणी उडवते. इंग्रजीतला राणीचा खूप राग येतो. त्याच्या अंगावरती राणी डायरेक्ट नळीना पाणी उडवत असते. इंग्रजीतला राणीचा राग येतो आणि इंग्रजीत लगेच खाली पडलेली नळी उचलतो आणि राणीच्या अंगावरती पाणी उडवतो. इंग्रजीत राणीच्या अंगावर पाणी उडवतो आणि राणी इंग्रजीतच्या. तर इंग्रजीत राणी ओली झाल्यावरती इंग्रजीतला खूप आनंद होतो आणि तो लगेच हसायला लागतो आणि ते दोघं ओरडत असताना सगळेजण बाहेर पळत येतात. ते म्हणतात काय झालं, तर येऊन बघतात तर राणी आणि इंग्रजीत एकमेकाच्या अंगावरती पाणी उडत असतात. तर आता लगेच मालतीला इंग्रजीतचा खूप राग येतो आणि ती इंग्रजीतकडे राग राग बघायला लागते. आबा म्हणतात काय चाललंय राणी, तर आता लगेच इंग्रजीतला आबा ओरडतात, म्हणतात की राणी ओली होते, इंग्रजीत काय चाललंय तुझं सोड, पाणी नळी ओढू नको तिच्या अंगावरती, असं ओरडतात. पण आता राणी म्हणते माझ्याकडून चुकून इंग्रजी सरांवरती पाणी उडालं होतं, आबांनी आवाज दिला, मी मागं बघायला गेले त्याच्यामुळे चुकून उडालं. पण इंग्रजीत ऐकून घेतच नाही आणि राणीला पूर्ण ओलं करून टाकतो. तर राणी मोठे मोठ्याने ओरडत असते. तर राणी लगेच ती नळी उचलते आणि इंग्रजीतला पुन्हा ओलं करते. बघूया पुढच्या भागामध्ये आता नक्की काय घडणार आहे हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.